नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की संभोग प्रक्रिया किती वेळ चालली पाहिजे आणि ती वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो याविषयी आज आपण थोडीशी माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, प्रत्येकाला असं वाटतं की जितकं काम केल्यामध्ये जितका वेळ लागला, जितका आपण जास्त करू शकलो तितकं आपण समोरच्या पार्टनरला सॅटिस्फाईड करू शकतो आणि त्याच्यामधून तिला आनंद देऊ शकतो, अशी प्रत्येकाची इच्छा पण असते. त्याच्यामध्ये काही तथ्य पण आहे. पण लोकांना हे माहीत नसतं की खरोखर नॉर्मल टाईम किती आहे. नॉर्मल जर टाईम तुम्ही मला विचारलं विचारलं तर एक हजार लोकांमध्ये जर सर्वेक्षण केलं आणि सायंटिफिकरित्या त्याचं संशोधन झाल्यानंतर असं आढळून आलेलं आहे की पाच ते सात मिनटं हा जो टायमिंग असतो हा नॉर्मल वेळ असतो. यापेक्षा जर कमी वेळात होत असेल तर त्याला आपण Premature ejaculation किंवा Shigrapatan अशी व्याख्या देतो. पण मित्रांनो, ही व्याख्या वयामानाने बदलत जाते हे लोकांना माहीत नसतं की कारण की यंग एजमध्ये जेव्हा आपले हार्मोन्स खूप पीक लेवलवर असतात ते लवकर हायपर स्टिम्युलेट होतात, त्यामुळे आपलं वीर्यपतन लवकर होतं हे तुम्हाला कळायला पाहिजे. कारण की बरेच माझ्याकडे कपल येतात, लग्न झाल्यानंतर चार ते पाच दिवसात माझ्या समोर येऊन बसतात, डॉक्टर साहेब आमचं बरोबर चालू आहे पण आमचा जो संभोग प्रक्रिया आहे ती एका मिनिटाच्या आतमध्ये होते आहे. मित्रांनो, ही प्रक्रिया नॉर्मल असते, कारण की तुम्ही न केलेली गोष्ट, न बघितलेली गोष्ट जेव्हा तुम्ही सुरुवातीला करता त्याच्यामध्ये तुमचा उत्साह पण जास्त असतो आणि त्या उत्साहामुळं तुमची जी हार्मोनची लेवल असते ती कुठेतरी वाढलेली असते आणि त्या हार्मोनच्या लेवल वाढल्यामुळं वाढल्यामुळं जे स्क्वीज करण्याची टेक्निक असते ती स्टिम्युलेट करून आपल्याला इजॅक्युलेशन लवकर होतं. तेच आमच्याकडं पन्नास ते साठ वर्षाचे जे व्यक्ती येतात त्यांना डिलेड इजॅक्युलेशन असतं, म्हणजे कितीही संभोग केला तरी त्यांचं वीर्य बाहेर निघतच नाही. कारण इथं एकच कारण असतं की त्यांचे हार्मोनल लेवल कमी असते व त्यांना जितकं स्टिम्युलेशन पाहिजे हा इजॅक्युलेशनसाठी तितकं त्यांना मिळत नाही किंवा तितकं त्यांनी फोर प्ले केलेला नसतो किंवा तितकं त्यांना स्वतःला एक्साइट केलं नसतं, म्हणून त्यांचं डिले इजॅक्युलेशन होतं. म्हणून मित्रांनो, ही जे Shigrapatanaची व्याख्या आहे ही प्रत्येक वर्षानुवर्ष ही बदलत जाते. ती यंग यंग एजमध्ये वेगळी असते, मिडल एजमध्ये वेगळी असू शकते आणि वयस्कर वयस्कर लोकांमध्ये ती वेगळी असू शकते. <clears throat> पण हे टायमिंग वाढवण्यासाठी मी तुम्हाला नेहमी उपचार सांगत आलेलो आहे जसं की स्टॉप अँड स्टार्ट टेक्निक, की बरेच कपल जे आहेत जे एक मिनटाच्या आतमध्ये इजॅक्युलेशन करताना दिसून येतात, जे जे पुरुष असतात, त्यांच्यासाठी मी तुम्हाला एकच टेक्निक सा सांगेन जे मास्टर अँड जॉन्सननी शोधून काढलेली टेक्निक आहे, that is stop and start technique. Stop and start टेक्निकमध्ये काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला एक महिना तुमच्या पार्टनरबरोबर तुम्हाला सेक्स कराय करायचं नाही आहे. जेव्हा तुम्हाला तिला तिची मदत घेऊन तिला सांगून किंवा डॉक्टरांबरोबर कन्सल्ट करून तुम्हाला तिच्यासमोर सगळं एक्साइटमेंट करायच्या, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, पण तुम्हाला बेडरूममध्ये हस्तमैथून करायचं आहे. हस्तमैथून करताना जेव्हा तुम्हाला असं फील होतं की आता आपलं इजॅक्युलेशन होतं आहे, तेव्हा तुम्हाला थांबायचं आहे आणि असं लिंगाला चांगलं स्क्वीज करायचं आहे. स्क्वीज केल्यानंतर जेव्हा हे सेन्सेशन आपले परत जातील तेव्हा अजून तुम्हाला हस्तमैथून करायचं आहे आणि जेव्हा अजून तुम्हाला वाटेल की आता आपलं इजॅक्युलेशन होणार आहे तेव्हा अजून तुम्हाला स्क्वीज करायचं आहे. ही जर टेक्निक तुम्ही महिना दोन महिना जर प्रॅक्टिस केली तर मला वाटतं लाईफमध्ये तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी किंवा Shigrapatan साठी कोणत्याही औषधोपचाराची गरज पडणार नाही, कोणत्याही डॉक्टरांकडे जाण्याची गरज पडणार नाही, कारण हे घरेलू उपाय तुम्हाला मी सांगितलेला आहे. ही टेक्निक खूप चांगली आहे आणि मास्टर अँड जॉन्सननी ती खूप चांगली प्रकार चांगल्या प्रकारे सिद्ध करून दाखवलेली टेक्निक आहे. तर हा याचा जर तुम्ही उपयोग केला तर डेफिनेटली तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनपासून मुक्तता मिळू शकते. कारण की माझ्याकडं out of ten patient nine patient he complaint करतात की डॉक्टर साहेब माझं संभोग प्रक्रिया लवकर होते आणि त्यासाठी मला औषध पाहिजे. औषधी हे उपचार नाही आहेत, हे शेवटचे उपचार आहेत. त्याला जर काही कारणं असतील किंवा मानसिक कारणं असतील किंवा शारीरिक कारणं असतील तर आम्ही औषधी देतो. अदरवाईज तुम्हाला घरच्या घरी मास्टर अँड जॉन्सनची टेक्निक केल्यास तुम्हाला या समस्यापासून मुक्तता मिळू शकते. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर सर्व मित्रांना शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तयार करत राहील आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा डेफिनेटली माझा प्रयत्न राहील आणि कुठेतरी समाजामध्ये समज गैरसमज दूर झाले पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.